रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथा मालिका. पंधरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीचा तो दिवस. त्या दिवशी संध्याकाळी नरेंद्र, सुरेंद्रबाबू आणि तीन चार मित्रांनी दक्षिणेश्वरला जाण्याचे निश्चित केले. सुरेंद्रबाबूंच्या घोडागाडीतून ते तिथे पोहोचले. तिथे रामकृष्ण परमहंसांच्या खोलीत नेहमीप्रमाणे लोकांची खूप गर्दी होती. रामकृष्ण भक्तांशी बोलत होते. नरेंद्र आणि त्याचे मित्र खोलीत पोहोचताच रामकृष्णांचे लक्ष नरेंद्राकडे गेले आणि त्यांचा चेहरा आनंदाने उजळून निघाला. त्यांनी प्रेमभराने त्याचे स्वागत केले आणि एक भजन म्हणण्याचा आग्रह केला. नरेंद्र तल्लीन होऊन गात होता आणि भजन ऐकता ऐकता रामकृष्णांची समाधी लागली होती. सर्व वातावरण भारून गेले होते. थोड्या वेळाने रामकृष्ण भानावर आले आणि त्यांनी नरेंद्राच्या हाताला धरून त्याला शेजारच्या खोलीत नेले. तेथे त्यांच्या डोळ्यातून आसवांच्या धारा लागल्या. नरेंद्राला शेजारी बसून ते म्हणाले, किती रे उशीर केलास यायला? मी तुझी किती आतुरतेने वाट पाहत होतो. या संसारी लोकांच्या त्याच त्याच रडकथा ऐकून मला अगदी वीट आला आहे. माझ्या अंतःकरणातल्या आध्यात्मिक गोष्टी मी तुझ्याशिवाय कोणाजवळ बोलू? आणि एकदम ते म्हणाले, देवा, मी आपल्याला ओळखले आहे. आपण साक्षात नारायण आहात. या जगातल्या लोकांचे दुःख दूर करण्यासाठी आपण नररूपाने जन्म घेतला आहे. नरेंद्राला या वाक्याचे खूप आश्चर्य वाटले. हा माणूस वेडा तर नाही ना, असा विचार त्याच्या मनात आला.